तळोद्यामध्ये भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ माळी समाज मंगल कार्यालयात महासंकल्प सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी तळोद्यातील विकास कामांबद्दल स्पष्ट भूमिका मांडली. पिण्याच्या पाण्याची योजना एक वर्षापूर्वीच राबवण्यात आली असून विरोधक नागरिकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भूमिगत गटारीची योजना तातडीनं राबवण्यात येणार असून आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही ते म्हणाले. बारगळ जहागीरदारीचा प्रश्न अत्यंत गांभीर्याचा असून मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव पाठवल्यास त्यां जागा त्यांच्या नावे करून देत घरकुल योजना राबवता येईल, असं महाजन यांनी स्पष्ट केलंय. महिलांच्या आरोग्य आणि सक्षमतेसाठी गॅस, सोलार, शौचालय, मोफत धान्यपेटी, बस सुविधा आदी अनेक योजनांचा लाभ देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. नागरिकांनी कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नये, सर्व प्रश्न मार्गी लावू आणि घरकुलापासून कोणीही वंचित राहणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. बारगळ जागेचा प्रश्न दोन महिन्यात मिटवण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी गिरीश महाजन जिथे जातात तिथे भाजपची सत्ता येते, यामुळे तळोद्याचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं सांगितलं. सोंगाड्या यांसारख्या कलाकारांनी बारगळ प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र तो प्रश्न केवळ भाजपच सोडवू शकते, असं त्यांनी नमूद केलं. सभेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी, आमदार राजेश पाडवी, संघटन मंत्री विजय चौधरी तसेच राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी मार्गदर्शन केलं.
या शहादा तळोदा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राजेशदादा पाडवी साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री, या जिल्ह्याची बुलंद तोफ आदरणीय विजूभाऊ, तसेच या शहराचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांतजी वाणी साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निलेश भाऊ, अजय भैया, जिल्हा महामंत्री बळीराम दादा, शहराध्यक्ष गौरव भाऊ व मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व उपस्थित तळोदा शहरातील माता, बंधू, भगिनी. साहेब, या शहर हे तळोदा शहर भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा शहर आहे. गेल्या अनेक वर्षापासून या शहरा शहराने भारतीय जनता पार्टीसोबत हे शहर राहिलं आहे. साहेब, गेल्या आठ वर्षात आमदार राजेशदादा पाडवी साहेबांच्या नेतृत्वात या शहरात अनेक विकास कामं झाली. कधी ना कधी नव्हे इतका विकास निधी आमदार राजेश पाडवी साहेबांच्या माध्यमातून या शहराला मिळाला. रस्ते असतील, गटार असेल, पिण्याच्या पाण्याची शुद्ध पाणी पुरवठा योजना असेल, असे विविध कामं या शहरात होतात. तरी आणि एक एक प्रश्न आहे साहेब, आमच्या शहराच्या घरकुलच्या आदिवासी बांधवांना सतराशे कुटुंब असे आहेत बारगडी विषयासाठी आमदार राजेश पाडवी साहेब सातत्याने यासाठी पाठपुरावा करतायत. मी या ठिकाणी उपस्थित तमाम माता बंधू भगिनींना आश्वासित करतो की येणाऱ्या काळात आमदार राजेश पाडवी साहेबच बारगणी घरकुलाचा विषय मार्गी लावतील, दुसरं कोणीही लावू शकत नाही. शेवटी आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, तेच या विषयाला मार्गस्थ करतील आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे या शहरात घरकुलची मोठी योजना या शहरात राबवेल. आणि मी आपल्याला एकच विनंती करेल की आमदार राजेश पाडवी साहेब व भारतीय जनता पक्षाने जेही उमेदवार दिले, मी नगराध्यक्षपदासाठी व माझ्यासोबत एकवीस नगरसेवक, निश्चितपणे आम्ही रस्त्यावर फिरणारे उमेदवार आहोत, कार्यकर्ते आहोत, या पक्षाने या पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही रस्त्यावर मोटरसायकलीने फिरतो, पायी फिरतो. तुम्हाला आम्ही वचन देतो, आमच्या एकही नगरसेवक आपल्याला कुठेही कुठलंही काम घेऊन कोणाच्या घरी जावं लागणार नाही. आम्ही स्वतः आपल्यापर्यंत येऊन तुमचे जे जे कामं असतील ते करू. आपण परत आपल्याला पुनश्च विनंती करेल, येणार दोन तारखेला आपण भारतीय जनता पक्षाला जे जे उमेदवार आहेत आमचे नगरसेवक पदाचे प्रत्येक प्रभागात आपण भरघोस आशीर्वाद देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी. इतकंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या ठिकाणी विरोधकांनी बरंच काहीतरी चुकीची माहिती दिलेली आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, माटी बहीण माय अखिर लाडकी बहीण योजना किती बंद होणारी ना. आपू मुख्यमंत्री साहेब आख्यो की काही भी विजय पेने माँ बहीण सक्षम करलो उपक्रम है, लाडकी बहीण योजना है, अतिशय हारी योजना है, ज्या की माँ लाडक्या बहीण खुश है, त्या परिवार चालवी सकत्या, गोरगरीबी भी चालवी सकत्या. आखिर योजना किती नाही बंद क्यों, योजना कंटिन्यू चालू थवे की आखनो है. जिया केवायसी वेलो ना त्या पैसा बंद हुई गेला है, त्या मा विनंती आहे की त्या केवायसी के लेवलो आहे, कारण दरवर्षी केवायसी करा पुढे बँकाम जाईन हयाती के नोट आपडे त्याशिवाय मिळती ना. त्या खातर ज्या ज्या पैसाने पोड्यावरी त्या आम्हा लोक आम्हा भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यावरी पदाधिकारी त्या भेटलो आहे आणि केवायसी केलेलो आहे, ज्या पैशाने पडे त्या पैसा पैसा पडी होती मा तुमने विनंती आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की. मंचावर उपस्थित आपले आमदार, उपस्थित सर्व मान्यवर, जिल्ह्याचे पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, वेळ कमी आहे, मला अजून पुढे चार सभा आहेत, त्यामुळे सर्वांची नावं मी काही घेत नाही. सर्वांनी थोडे दहा मिनिट शांत बसायचं. मग आमच्या भगिनींनी सगळ्यांना घरं पाहिजे, जागा पाहिजे. कोणाकोणाला घरासाठी जागा पाहिजे बोट वर करा, हात वर करा. इकडे कोणाला नकोय? कॅमेरे चालू आहेत, त्यांनी हात वर केला नाही त्यांना मिळणार नाही जागा. आता हात खाली करा. आता जे बोलतील मध्ये त्यांना कोणाला जागा मिळणार नाही. सगळ्यांनी शांत बसायचंय. लहान चिल्ले पाल्ले असतील त्यांना शांत करा.
आज आपण तळोदा नगर परिषद त्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, दोन तारखेला नगर परिषद निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता दोनच दिवस राहिले आहेत, उद्या आणि परवा, आणि दोन तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. कमळाच्या फुलाचं बटन दाबायचं आहे आणि जितेंद्र सूर्यवंशी जे अतिशय तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत त्यांना आपण आपल्या सेवेची संधी त्या ठिकाणी द्यायची आहे. अकरा वर्षापूर्वी आपण मतदान केलं होतं. माननीय नरेंद्रजी मोदी यांना आपण देशाचं पंतप्रधान केलं. त्याला आता अकरा वर्ष झालेले, बारावं वर्ष सुरू आहे. मोदीजी पंतप्रधान झालेत आणि पंतप्रधान झाल्याबरोबर त्यांनी तुम्हाला काय दिलं सांगता येईल कोणाला? सगळ्यांना काय दिलं? महिलांना घराघरामध्ये काय योजना दिली त्यांनी? गॅस दिला, बरोबर आहे. सगळ्या घरांमध्ये गॅस. पूर्वी आपण चुलीवर स्वयंपाक करायचो, पूर्वी स्टोव असायचा, पण रॉकेल मिळत नव्हतं. आमच्या आया भगिनी मुली आमच्या दिवसभर शेतामध्ये राबराब राबायच्या, काम करायच्या. संध्याकाळी मग इकडच्या काड्या ओढ, तिकडच्या काड्या ओढ, याची कुपाटी ओढ, अशा काड्या जमा करून घरी जायच्या, स्वयंपाक करायच्या, चूल पेटवायच्या. पावसाळ्यामध्ये ओल्या काड्या, हिवाळ्यामध्ये आंबट ओल्या काड्या, आणि त्या घरी नेऊन मग चुल्यामध्ये फुकत बसायचं. ते काड्या काही पेटत नव्हत्या, सगळा धूर करायच्या. तो धूर पोटात घ्यायचा, छातीत घ्यायचा, डोळ्यात घ्यायचा आणि अनेक आजारांना तुम्हाला सामोरं जावं लागत होतं. अनेक आजार तुम्हाला होते. कशामुळे? त्या चूल पेटवल्यामुळे, तो धूर तुमच्या छातीत गेल्यामुळे. आणि म्हणून पंतप्रधानांनी सांगितलं, पंतप्रधान झाल्याबरोबर पहिल्याच वर्षी त्यांनी घोषणा केली की या देशामध्ये, संपूर्ण देशात एकही आमची आई, आमची बहीण, आमची मुलगी याचा चुला फुकणार नाही. प्रत्येकाच्या घरी गॅस. तुमच्या घरी गॅस आहे की नाही? आहे की नाही? सगळ्यांच्या घरी गॅस. शंभर टक्के घरांमध्ये, वाड्यावर, पाड्यावर, वस्तीवर, अगदी दुर्गम भागामध्ये असेल घर, चार घरं असतील, सहा घरं असतील, पण त्या ठिकाणी सुद्धा शासनाने गॅस देऊन पोहोचवला, मोदीजींनी गॅस देऊन पोहोचवला. आणि म्हणून असं सरकार, असे पंतप्रधान आपण त्या ठिकाणी दिलंय की ज्यांना आमच्या माता बहिणींची काळजी आहे. प्रत्येकाला घर. आपण कसे राहतात आपल्याला कल्पना आहे. कोणी परकाट्या लावतो, कोणी पराट्या लावतो कपाशीच्या, वरतून प्लास्टिकचा कागद टाकतात, खाली काहीच नाही, घरामध्ये दिवा नाही, पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची संडासची व्यवस्था नाही. अशा पद्धतीमध्ये आपण जीवन जगत होता. मोदीजींनी सांगितलं की जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. एक जण दहा कोटीच्या पाच कोटीच्या बंगल्यामध्ये राहतो आणि आमचे काही लोक, आमच्या काही भगिनी या इतक्या तुटक्या फुटक्या घरामध्ये राहत आहेत. हिवाळ्यामध्ये हवा इकडून तिकडून जाते की माय माऊली तुमच्या पोराला थंडीपासून वाचवण्यासाठी छातीशी लावून झोपते. पावसाळ्यामध्ये पाणी येते, घरामध्ये पाणीच पाणी होतंय. उन्हाळ्यामध्ये प्लास्टिकचा कागद वरून टाकलेला घरावर छत म्हणून तो तापतोय. घामाने सगळे ओले चिंब होत आहेत, झोपू शकत नाही, मच्छर चावतायत. म्हणून जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. बंगला एक जण बंगल्यामध्ये राहील, दुसरा जण झोपड्यामध्ये राहील, उघड्यावर राहील, हे चालणार नाही. हे मोदींनी सांगितलं. आणि सगळ्यांना घर, शंभर टक्के लोकांना देशामध्ये घर मोदीजींनी आपल्याला दिलं. आताही कामं सुरू आहेत. शेवटचं वर्ष आहे, जवळपास पंचवीस कोटी लोकांना, वीस कोटी लोकांना हे घर त्यांनी दिलं. वीस कोटी घरांमध्ये गॅस त्यांनी पोहोचवला. नुसतं घरच नाही, घरामध्ये लाईट असला पाहिजे. वीस रुपये डिमांडवर तुम्ही सगळ्यांना घरामध्ये लाईट दिला. आता तर ज्यांचं घर बांधलं जाते त्यांना वरती सोलरची प्लेट देत आहेत, म्हणजे तुम्हाला बारा महिने आयुष्यभर बिल भरायचं कामच नाही, मोफत तुम्हाला वीज सरकार त्या ठिकाणी देत आहे. प्रत्येकाच्या घराच्या बाहेर शौचालय असलं पाहिजे. रस्त्यावर कुणी आमची माता भगिनी जाता कामा नये, माणसाने जाता कामा नये, दुर्गंधी पसरवता कामा नये, रोगराई पसरवता कामा नये, आणि म्हणून सगळ्यांना शौचालय देत आहेत. प्रत्येकाच्या घरी शौचालय असलं पाहिजे. कोरोनामध्ये मोठं संकट आलं, आपल्याला कामं नव्हते, घराबाहेर पडता येत नव्हतं, खाण्यापिण्याचे हाल झाले. मोदीजींनी सांगितलं की सगळ्यांना धान्य मोफत. रेशनवर तुम्हाला धान्य मोफत मिळतंय की नाही? मोठ्याने सांगा, मिळतंय की नाही? सगळ्यांना धान्य मोफत आहे. आता कोरोना तर पाच वर्ष झाले तरी सुद्धा धान्य तुम्हाला मोफत मिळतंय, फुकट मिळतंय, विनामूल्य मिळतंय. मोदीजींनी सांगितलं जोपर्यंत मी पंतप्रधान आहे तोपर्यंत सगळ्यांना धान्य मोफत मिळेल. म्हणून सगळ्यांना धान्य मोफत मिळतंय. आता खाण्यापिण्याची कोणाला चिंता राहिलेली नाही. अनेक योजना आहेत, मुलांसाठी शिक्षणाच्या योजना आहेत, मुलींसाठी आहे, वृद्धांसाठी पगार आहे, एस टीमध्ये मोफत तिकीट आहे. कुठल्या कुठल्या योजना, सगळ्या योजना. गरीब शेतकरी आत्ममूलक शेतकरी आहे, हजार रुपये महिन्याला मिळतात, बारा हजार रुपये तुम्हाला वर्षाला तुमच्या खात्यामध्ये येऊन पडतायत. सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. तुमच्याकडे काही भांडे मिळाले की नाही? पेट्या मिळाल्या भांड्यांच्या? सगळ्यांना भांडे. मिस्त्री काम करणारे जे कारागीर आहेत त्यांना पेट्या दिल्या की नाही? सगळ्यांना पेट्या मिळाल्या. काय काय त्या पेटीमध्ये? गंबूट आहे, हातामध्ये ग्लोव्ज आहे, डोक्यावर हेल्मेट आहे, त्याला बॅटरी आहे, दुसरी बॅटरी आहे, चार पाच तरी डबा आहे जेवणासाठी, सगळं काही आहे, मच्छरदाणी आहे. आता मी मच्छरदाणी म्हटल्यावर टीव्हीवर चाललं गिरीश महाजन म्हणता की नवरा बायको मच्छरदाणी झोपा. आता मग मच्छरदाणी झोपणार तर कोण झोपेल? तुमच्यासाठी आहे. कामावरून कारागीर आमचा माणूस आला, आमचा मुलगा.
आला, आमचा भाऊ आला, आमचा नवरा आला. मच्छरांचा त्रास नको, चांगली झोप लागली पाहिजे. दिवसभर काम करतोय, राबतोय, त्याला मच्छरदाणी सुद्धा त्या ठिकाणी झोपायला दिली. इतकं गरिबाची काळजी घेणारं सरकार या ठिकाणी आहे. घरासाठी त्याला कर्ज मिळतंय, दवाखान्यासाठी त्याला मोफत पास मिळालेला आहे, सगळं काही मिळालेलं आहे. गरीब माणूस आहे, कुठला आजार झाला मोठा, दोन लाख खर्च आहे, चार लाख खर्च आहे, पाच लाख खर्च आहे, दहा लाख खर्च आहे, सगळ्या खर्चाची व्यवस्था सरकारने तुमची केलेली आहे. मोफत इलाज मुख्यमंत्री सहायता निधीतून लाख दोन लाख मिळत आहेत. महात्मा ज्योतिबा फुले मधून आता दोन लाख वर पाच लाखावर आलेलो आहे. पंतप्रधान सहायता निधीमधून आपल्याला पाच लाख रुपये मिळत आहेत. कोणी आजारी पडलं, मोठा आजार असेल, ऑपरेशन करत असेल, इथे नसेल नंदुरबार, नंदुरबार नसेल नाशिक, नाशिक नसेल मुंबई, कुठल्या हॉस्पिटलला जा, तुम्हाला एक रुपया लागणार नाही. सगळ्यांचे इलाज आता मोफत होत आहेत. इतकं गरिबाचं काळजी घेणारं सरकार हे देशामध्ये पहिल्यांदा आलं, पहिल्यांदा या ठिकाणी आलं. आता मी एस टीने इकडे तिकडे जातो, रस्त्याने मी जातो, एस टीमध्ये आम्ही बघतो सगळ्या महिलाच महिला दिसतात, पुरुष दिसतच नाही आता एस टीमध्ये. मी वर्षभरापासून बघतोय, असं काय झालं, माणसं गेले कुठे सगळे, माणसं दिसत नाही.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.